पंढरपूरवरून परतणाऱ्या एसटी बसचा आज रात्री 2 वाजता भीषण अपघात झालाय. एसटी बस डिव्हायडरला धडकून पलटली. अपघातात बस क्षतिग्रस्त झाली आहे. अपघात झाला त्यावेळी बसमध्ये पांडुरंगाच्या दर्शनाहून परतणारे 52 वारकरी होते. MH 40 Y 5830 क्रमांकाची khamgaon आगाराची बस पंढरपूर वरून येत होती. रात्री 2 वाजेच्या सुमारास मेहकर फाटा ते चिखली दरम्यान असलेल्या महाबीज कार्यालयासमोर बस डिव्हायडरला धडकली आहे. या धडकेनंतर बस रस्त्यात पलटली. अपघातात बसच्या समोरील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने अपघातात जीवितहानी झालेली नाही, मात्र 10 ते 15 वारकरी जखमी झाले आहेत. त्यातील काहींना चिखली तर काहींना बुलढाणा रुग्णालयात हलवण्यात आले. चिखली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली.
काय नाव आहे तुमचं, गाव कुठलं आहे?
बाळापूर अकोल्याजवळचं.
नाव काय?
सुशीलाबाई इंगळे.
कसा अपघात झाला काय समजलं का?
ते समजायचं कारणच म्हणजे कसं, आम्ही मधात बसेल होतो. आता त्यावेळेस काय झालं की जे गाडी त्याचा डोळाच लागला, हे 100% सांगतो, कारण ड्रायव्हरचा, कारण की ती गाडी सरकी ते हे नसते, त्याच्यावर गाडी जाऊ शकत नाही.
ड्रायव्हर.
थोडासा असा डोळा लागल्याशिवाय जाईल का गाडी इकडे तिकडे? आणि त्या गाडीनं मग 2-3 ठोसा तर ते काच गीच फुटले, मग पलटी झाली. तर पुढच्या तोंड आहे त्याचे पुरे काच तुटले आणि त्याच्यातून लोक बाहेर काढले. बस असं झालं. मग कोणाला लागलं, कोणा हा लागलं तेवढ्या पुरते 10-12 जणाले, एवढे काही सिरियस नाही तर, पण काही जणाला काही लागलं नाही आणि मला तर काही लागलं नाही बरं.
समोरून निघले ते लोक.
मग ते भगवंताच्या कृपेवर पांडुरंगात
पांडुरंगाची कृपा.
पांडुरंगाचीच कृपा की पांडुरंगाने सगळ्याला वाचवलं.
मला काहीच नाही, बस.
शोभाताई कोठरे, राहणार जानोरी मेळ.
वर आहे आम्ही इकडे 2 नंबरला.
इथून आम्ही पंढरपूरला गेलतो वारकरी, आणि तिथून परत येताना आमची गाडी पलटी झाली.
नाव सांगा तुमचं.
पण कशी झाली, काय झाली हे काहीच माहीत नाही आम्हाला. आम्हाला थोड्याशा झोपा लागल्या होत्या, पण आमची खूप कंबर की बसू देऊन नाही राहिली. काय झालं आणि काय नाही, काय मुडली की राहिली, असं 5 मिनटं बसले नाही जाऊन राहिलं.
काय नाव आहे तुमचं आणि कसा अपघात?
माझं नाव पुष्पा विनोदराव शिंगणे. मी तेल्हारा राहते. आम्ही विशेष म्हणजे वारकरी. पंढरपूरहून येत होतो, आम्ही घरी जात होतो. khamgaon डेपोची बस होती ते. आणि ड्रायव्हर चांगले होते ना, असं थोडं नाही का बुवा ते म्हातारे आहे, चष्मा आहे त्यांना लागलेला. त्यांनी व्यवस्थित गाडी चालवायला पाहिजे ना. आणि किती दोन म्हातारे म्हटलं आमच्यासोबतचे सिरियस आहे. आम्ही तरी चांगले, आमच्या तरी कमीत कमी चांगले तब्येत, आम्ही बोलू शकतो ना, बसू शकतो. सरकारनं पाहायला पाहिजे ना कमीत कमी. ते बसले काय झालं आणि काय नाही. ते पहिलेच ते एक काहीतरी तुटेल होतं त्या गाडीचं. तिथं बोलले ते चिखलीच्या दवाखान्यात बोलले, ते एक आले होते तिथं गाडीवाले कोण होते, त्यांनी पाहायला पाहिजे कमीत कमी की आपण हे वारकऱ्याला पोहोचून देऊ राहिलो तर गाडी कमीत कमी पाहायला नाही पाहिजे का?
अपघात कसा झाला काही माहिती मिळाली?
समजेल ना? काही माहिती म्हणजे तो म्हणते की काहीतरी आडवं आला की काय. तर रोड किती चांगले आहे, रोड असं नाही आहे ना का रोडवर खराबी आहे का काही.
काय नाही.
Loknayak news.